नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, पंचतत्व आयुर्वेदमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पायाच्या टाचा उकलणं, त्याचबरोबर तळहाताची त्वचा उकलणं हा त्रास हिवाळ्यामध्ये जास्त होतो. काही लोकांना तर हा त्रास वर्षभर होतो. हा त्रास का होतो, याच्या मागे काय कारण आहे, त्याच्यावर काय आयुर्वेदिक उपचार करू शकतो हे आपण आज जाणून घेणार आहोत. योग्य माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक आणि शेअर जरूर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सर्वप्रथम आपण तळपाय आणि तळहाताची त्वचा ही का उकलते हे जाणून घेऊया. त्वचा उकलणं म्हणजे त्या ठिकाणी रुक्षता निर्माण झालेली आहे. ही रुक्षता वातदोष वाढल्यामुळे उत्पन्न होते. त्याचबरोबर जर तुमच्या शरीरामध्ये उष्णता म्हणजे पित्तदोष वाढलेला असेल तर त्या उष्णतेमुळेही त्वचेमध्ये असणारा ओलावा, स्निग्धता कमी होते आणि त्याच्यामुळेही टाचा उकलतात. म्हणजे थोडक्यातच वात आणि पित्तदोष वाढल्यामुळे टाचा उकलणं, तळहाताची त्वचा उकलणं यासारखा त्रास होतो. आपल्या कामाचं स्वरूप कसं आहे त्यानुसारही टाचा उकलण्याचं प्रमाण हे कमी जास्त असू शकतं. म्हणजे जे लोक ऑफिसमध्ये बसून एका जागेवर काम करत आहेत अशा लोकांच्या टाचा ह्या शक्यतो कमी उकलतात. त्याचबरोबर जे लोक सिमेंटमध्ये काम करतात किंवा रोज मातीमध्ये ज्यांचं काम असतं, ज्यांना पायामध्ये चप्पल नसते, अनवाणी जे लोक चालतात अशा लोकांमध्ये पायाच्या टाचा उकलण्याचं प्रमाण हे जास्त असतं. काहींना धुळीची किंवा सिमेंटची ॲलर्जी असू शकते, त्यामुळेही पायाची आणि हाताची त्वचा उकलणं हा त्रास होऊ शकतो. आता याच्यावर काय घरगुती उपाय करता येतील हे आपण जाणून घेऊया. सर्वात प्रथम आपल्याला जर धुळीची किंवा सिमेंटची ॲलर्जी असेल तर आपण चप्पल न वापरता शूजचा वापर करावा. त्याचबरोबर पायामध्ये सॉक्स जरूर वापरावेत. शक्यतो अनवाणी चालू नये. पायामध्ये शूज, सॉक्स हे नेहमी घालून ठेवावेत. त्यामुळे बाहेरच्या सिमेंट आणि धुळीशी त्वचेचा संपर्क येत नाही. त्याच्यामुळे होणारी जी ॲलर्जी आहे आणि त्याच्यामुळे उत्पन्न होणारे जे क्रॅक्स आहेत किंवा ज्या भेगा पडतायत त्या कमी होतात. बाह्य चिकित्सेमध्ये पायामध्ये जी धूळ गेलेली आहे ती सर्वात प्रथम बाहेर काढणं गरजेचं असतं. आपण जर पाय स्वच्छ ठेवले नाहीत तर ज्या पायाला भेगा पडलेल्या असतात किंवा हाताला भेगा पडलेल्या असतात त्याच्यामध्ये माती, सिमेंट हे त्या भेगांमध्ये आत जातात आणि भेगांची जी खोली आहे ती अजून जास्त प्रमाणामध्ये वाढते. त्यामुळे सर्वात प्रथम बाह्य चिकित्सा करत असताना तळहात किंवा तळपाय यांच्यामध्ये ज्या भेगा पडलेल्या आहेत त्यामध्ये जी धूळ बसलेली आहे ती बाहेर काढणं गरजेचं असतं. त्यासाठी तुम्ही कोमट पाण्याचा वापर करू शकता. कोमट पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकून त्यामध्ये तळहात आणि तळपाय घालून बसावं. साधारणतः एक पाच ते दहा मिनिट आपण बसायचं आहे. त्यानंतर सॉफ्ट असणारा ब्रश घेऊन भेगांमध्ये जी माती अडकली आहे ती आपण काढून टाकायची आहे. ही भेगांमधली माती काढण्यासाठी आपण हार्ड असणारा असा ब्रश वापरायचा नाही किंवा दगड किंवा त्यासारख्या वस्तूंचा वापर करायचा नाही. त्यामुळे काय होतं, आपली जी त्वचा आहे ती जास्त प्रमाणामध्ये घासली जाते आणि भेगांची जी खोली आहे ती जास्त वाढते. त्यामुळे सॉफ्ट असणारा असा ब्रशच शक्यतो वापरायचा आहे, जेणेकरून भेगांमध्ये जी अडकलेली माती आहे ती सहज निघेल आणि भेगांची खोलीही वाढणार नाही. तळहात किंवा तळपायाच्या भेगांमध्ये अडकलेली माती काढल्यानंतर त्या ठिकाणी आपण तेल किंवा तूप किंवा एखादा मलम लावू शकतो. त्यासाठी आपण एरंडाचं तेल किंवा तिळाचं तेल हे वापरू शकतो. एरंडाचं तेल किंवा तिळाचं तेल लावून हलक्या हाताने मालिश करायची आहे आणि शक्यतो त्यानंतर पायामध्ये सॉक्स घालून मगच झोपायचं आहे. हे तेल हे शक्यतो रात्री लावावं, जेणेकरून रात्रभर ते पायामध्ये व्यवस्थित मुरेल आणि त्या ठिकाणी आलेला जो कोरडेपणा आहे तो कमी होईल. तळहात आणि तळपायाला लावण्यासाठी नियमित स्वरूपामध्ये तुम्ही कोकम तेलाचा वापर करू शकता. कोकम तेल हे थोडंसं गरम करायचं आहे आणि त्यानंतर ते तळहात आणि तळपायाला लावायचं आहे. जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही कास्याच्या वाटीने त्या ठिकाणी मसाज करू शकता किंवा तळ हाताने सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी मसाज करू शकता. मसाज करून झाल्यानंतर पायामध्ये सॉक्स घालायचे आहेत आणि रात्रभर ते तेल तसंच मुरू द्यायचं आहे. त्याचबरोबर गैरिक किंवा गेरूची जी माती असते ती तुम्हाला कोणत्याही स्टोअरमध्ये अवेलेबल होऊ शकते. ती दोन चमचे घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये साजूक तूप किंवा एरंडाचं तेल हे तुम्ही टाकायचं आहे किंवा तुम्ही डालडा अवेलेबल असेल तर डालडा सुद्धा वापरू शकता. त्याची पेस्ट होण्याइतपत त्याच्यामध्ये एरंड तेल, तूप किंवा डालडा जे तुम्हाला अवेलेबल होईल ते त्यामध्ये मिक्स करून त्याचा मलम बनवून ठेवायचा आहे आणि रात्री झोपताना टाचा स्वच्छ धुवून त्या ठिकाणी हा मलम लावायचा आहे. हे सर्व उपाय झाले पायाच्या आणि तळहातावर पडलेल्या ज्या भेगा आहेत त्या ठीक करण्यासाठी. परंतु आयुर्वेदामध्ये तळपायाला भेगाच पडू नयेत म्हणून त्यासाठी नित्य स्वरूपामध्ये अभ्यंग करावं असं सांगण्यात आलेलं आहे. नियमित स्वरूपामध्ये जर तुम्ही तीळ तेलाने किंवा एरंड तेलाने सर्वांगाला मसाज केली, सर्व अंगाला जरी शक्य झालं नाही तर निदान तळपायाला जरी तुम्ही तेल लावून मसाज केली तरीही टाचा उकलण्याचा त्रास हा तुम्हाला होणारच नाही. थोडक्यात आपल्या आहारामध्ये जर आपण स्निग्ध पदार्थ योग्य प्रमाणामध्ये ठेवले, आपल्या पचनशक्तीनुसार योग्य प्रमाणामध्ये ठेवले तर आपल्या शरीरामध्ये रुक्षता आणि आर्द्रता ही कमी होणारच नाही आणि त्याच्या परिणामस्वरूप आपले तळहात आणि तळपायाला ज्या भेगा पडतात त्या पडणारच नाही. त्याचबरोबर जर तुम्ही भेगा पडल्या असतील तर त्या ठिकाणी तेल, तूप लावून मसाज करू शकता किंवा कोकम तेलाने मसाज करू शकता. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला जर धुळीची, सिमेंटची ॲलर्जी असेल तर ती ॲलर्जी होऊच नये म्हणून पायामध्ये चप्पल किंवा सँडल्स न वापरता शूज आणि सॉक्स हे जरूर वापरावेत. त्यामुळे पायाला भेगा पडण्याचा त्रास हा होणार नाही. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरेल. अजून जर तुम्हाला कोणत्या विषयावर माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.